पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जी बिल्डिंग पाहत आहोत ती बिल्डिंग आहे पुण्यातील एक प्रशस्त असं IT park असलेलं SP Infocity. SP Infocity ही शहापूरजी पालनजी ग्रुपने विकसित केलेलं एक जागतिक दर्जाचं IT park आहे. हे फुरसुंगी येथे असून भव्य आणि हिरवीगार अशा इमारती येथे तुम्हाला पाहायला मिळतील. अत्यंत सुंदर अशी रचना आणि निसर्गरम्य असं पर्यावरण येथे तुम्हाला भेटेल. यामध्ये बऱ्याचशा मोठमोठ्या MNC कंपन्या आहेत, जसं की ॲमेझॉन, IBM, Accenture अशा भरपूर मोठ्या कंपन्यांचा येथे समावेश आहे. हे पुणे शहराच्या बरोबर फुरसुंगी येथे गाडी तळापाशी आहे आणि हडपसर आणि मगरपट्टा यांसारख्या महत्त्वाच्या भागांशी जोडलेलं आहे. इन्फोसिटीची रचना अत्याधुनिक असून यात मोठे आणि प्रशस्त कार्यालयीन भूखंड आहेत, जे व्यवसायाच्या गरजेनुसार त्यांनी अत्यंत लवचिकरित्या अवेलेबल करून दिलेले आहेत. हे एक हरित आणि टिकाऊ बांधकाम प्रकल्पाचे उत्तम उदाहरण आहे. यामध्ये जवळपास 42.8 एकराचा परिसर येथे व्यवस्थितरित्या प्लॅन केलेला आहे. इन्फोसिटी व्यवसाय विस्तारासाठी मुबलक जागा, कमी घनतेचे वातावरण येथे प्रदान केले जाते. त्यामुळं येथे अत्यंत आनंददायी असं वातावरण आहे, जेथे बिझनेस आणि जॉब दोन्ही करण्यासाठी खूप छान असं एन्व्हायरमेंट आहे. या पार्कमध्ये व्यवसाय चालवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व सेजने दिलेल्या सुविधा उपलब्ध आहेत, जसे की कार्यक्षम मांडणी आणि तंत्रज्ञान. हे इन्फोसिटी माहिती तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान सक्षम सेवा म्हणजेच IT आणि ITS क्षेत्रातील कंपन्यांसाठी एक उत्कृष्ट असा पर्याय आहे. व्यवसाय विस्ताराच्या संधीसाठी हे एक उत्तम ठिकाण असून यात एकाच छताखाली विविध जागांसाठी आवश्यक पूर्ण करण्याची लवचिकता आहे. यामुळे कंपन्यांना एकाच ठिकाणी सर्व सोयी सुविधा मिळतात, ज्यामुळे कार्यक्षमतेत वाढ होते. थोडक्यात सांगायचं झालं तर SP Infocity हे पुणे शहरातील एक प्रमुख IT park आहे, जे आपल्या आधुनिक आर्किटेक्चर, प्रशस्त जागा आणि व्यवसायासाठी अनुकूल असं वातावरण आहे, जे की तुम्हाला निसर्गरम्य अनुभूती देते. सुंदर असं पर्यावरणाचा लाभ होतो आणि भरपूर असं स्वच्छ आणि क्लीन एन्व्हायरमेंट तुम्हाला मिळतं. हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. शापूरजी पालनजी ग्रुपबद्दल सांगायचं झालं तर हे बरेचसे पर्सिंग, SP Infocity आणि अशा कित्येक वेगवेगळ्या दर्जेदार अशा बांधकाम आणि स्थापत्य प्रतिभेचे अद्वितीय असं संयोजक आहेत.
याचं टोटल क्षेत्रफळ जवळपास 80 एकराचं आहे, मात्र त्यातील फक्त 43 एकराचा त्यांनी डेव्हलप केलेला आहे आणि बाकीचं जे क्षेत्रफळ आहे ते पुढं ते डेव्हलप करणार आहेत. येथे 7 दशलक्ष चौरस फुटांपर्यंतची कार्यालयीन जागा देखील उपलब्ध आहे. सर्व प्रकारच्या व्यवसाय गरजांसाठी कार्यक्षम आणि सुव्यवस्थित नियोजन केलेलं आहे. 12 एकरावर पसरलेली ही सुंदर हिरवीगार बाग आहे, जी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवीन. अशाच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.